हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बऱ्याच दिवसानंतर येतोय. तर त्याचं कारण जर सांगायचं झालं ना तर तो म्हणजे आपल्या लाडूचा लोड. सध्या आहे ना आता रक्षाबंधन पण जवळच आलेली आहे आणि सीझन म्हणजे लाडूचा सीझन पण असाही सुरूच व्हायला लागलेला आहे. हे दोन्हीही कारण आहे. तर त्याच्यामुळे ना लाडूच्या ऑर्डर्स खूप सगळ्या पेंडिंग होत्या आणि लाडूच्या ऑर्डर्स पेंडिंग असल्या ना मग आम्ही सकाळी आमची इथली खालची कामं झाली की तिथपासून म्हणजे अगदी संध्याकाळपर्यंत लाडूतच पॅक असतो. तर त्याच्यामुळे ना आपले ब्लॉग्स मला शूट करणं शक्य झालं नाही. आणि आज सुद्धा खरं तर खूप सगळं काम होतं, सकाळपासून आम्ही लाडूच करत होतो, पण आज मला ब्लॉग करायचाच होता आणि त्याचं कारण सुद्धा तसंच स्पेशल आहे. ते म्हणजे आज आहे अमावस्या, आषाढ महिन्यातली ही अमावस्या, याला सरती अमावस्या वगैरे पण म्हणतात. तर ती अमावस्या आहे आज आणि आजच्या दिवशी दीप अमावस्या असंही याला म्हणतात आणि दिव्यांची पूजा केली जाते.
चला मी जाते.
<laughs> राधिका चाललेली आहे. आज गुरुवार आहे ना, तर आज स्वामी समर्थांची आरती असते, तिथं चाललेली आहे. आणि आई वरती आहेत, तर लाडूचं वरती काम चालू आहे, तर आई वरती आहेत आणि मी सुद्धा वरती होते. आता मी वरनं खाली आले आणि आता मी आवरलेले छान असं आणि म्हटलं आपण पूजा करून घेऊयात. काय होतं ना, मग ती पूजा बाजूला राहिली की तशीच राहते, मग त्याच्यामुळे म्हटलं नाही, ती आरतीला चालली, मी घरी बसून पूजा करते. आजची जी काही छोटीशीच पूजा असते, खूप काही मोठं तर असं काही खूप वेगळं करावं लागतं असं काही नाही, पण तरी पूजा म्हटलं काहीतरी वेगळं म्हटलं की थोडीशी तयारी आपल्याला रोजच्यापेक्षा वेगळी करावीच लागते. तर तयारी म्हणून काय केलेलं आहे ना ते मी तुम्हाला आधी दाखवते. नाही इथं बघा, हा आमचा रानू. आज अमावस्येला काय करतात ह्या सगळे जे दिवे आहेत ना ते स्वच्छ घासून पुसून सगळ्या दिव्यांची पूजा केली जाते. आणि राणानी मला मदत केली, हो की नाही रानू? राणानी मदत
लावतोय.
होय. आणि त्याच्या आधी कशासाठी मदत केली ती?
ह्याच्यासाठी.
मी दिवे घासत होतो तेव्हा तिथं कोण आलतं?
मी.
आणि कशी मदत केली मला?
सगळी मदत केली.
हा, सगळी मदत केली. एवढी मदत केली की त्याचे पाय दुखायला लागले की नाही? पाय दुखायला लागले होते ना? हा, रानूचा हाच खेळ चालू आहे म्हणून तर त्याला दिवे आवडले की नाही? हा. चला, तर हे जे दिवे आहेत ना ते सगळे घासून पुसून स्वच्छ इथं मी असेच सुकण्यासाठी ठेवले होते. तोपर्यंत राणा त्याच्या नादी लागला. आता हे दिवे घेऊन जाऊयात देवघरामध्ये. जायचं काय? अय्यो, तसंच न्यायचं, हळूहळू उचलायचं. मग चला, हा एक एक, हा हळूच शिस्तीत. हा मग काय तर, चल एक एक घेऊन जा देवघरात, एक एक घेऊन देवघरात जा. पूजा करायची ना? चला.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या हो दीपोत्कार काणी कुंडले मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग बाजे माझे घर तुला साजे. तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान रात. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पाप संध्या दीपो नमोस्तुते. अधिराजा महाराजा वनराजा वनस्पती इष्टदर्शन इष्टान्न शत्रुना च पराभवम. मूले तो ब्रह्मरूपाय मध्ये तो विष्णुरूपिणा अग्रता शिवरूपाय अश्वस्थाय नमो नमः. रानू आमचा बघा कसा आहे, गुड बॉय. कसला भारी दिसतोय बघ इकडे रानू तू. वाव, त्याला खेळण्यापासून सुधर ना का. अरे सई, सईचं काय चाललंय सय्या? सई, ते साखरेचे पोते जर फुटले
मग घासलायचंय सारखा सारख ना बघ की एकदा सारख तर.
काय केलं रे रानू तुला? हा बर बस. काय काय हा
तिनं माझ्यासोबत मी तिच्यासोबत नाही खेळणार गं.
का रे?
तिने माझे छोटे छोटे बॉल घेतले होते.
सई दिदीनी का?
हा.
बरं जाऊ दे.
गुड बॉय, तू तर बॅड बॉय, तू ऐकतच नाही कोणाचं.
रानू पण गुड बॉय हो की नाही रे रानू?
मी पण गुड बॉय. मग देतो का काय? फुगे मी फोडत नाही हा.
आपण दोघं जेवण बनवू. हा.
मी देवघरामध्ये दिव्यांची पूजा केली आणि हॉलमध्ये येऊन घरच्या दिव्याची पूजा केली. पूजा म्हणजे आपलं औक्षण वगैरे केलं. आणि म्हणजे आजचा ब्लॉग हा अशाच पद्धतीचा छोटासाच होता, कारण की संध्याकाळी आपण कसं म्हणतो तिन्ही सांजेनंतर शूट वगैरे करायला घेतलेलं होतं, तर त्याच्यामुळे आजच्या पुरता हा एवढाच ब्लॉग आहे. तुम्हाला जर तुमच्या भावासाठी राखी कुरिअर करायची असेल आणि राखीसोबत छान असं काहीतरी स्वीट पाठवायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपला विचार करू शकता. आपण निरनिराळ्या प्रकारचे आरोग्यदायी डिंक लाडू, पौष्टिक ड्रायफ्रूट लाडू असे अनेक प्रकारचे लाडू देत असतो. माझा जो व्हॉट्सअपचा नंबर आहे ना, जो मी स्क्रीनवरती देते, त्याला हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. आजचा ब्लॉग कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा आणि परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.